नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्षचा महिना चालू झालेला आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि आता या गुरुवारपासून महाराष्ट्रीयन लोकांचे गुरुवार पण चालू होणार आहे. तर त्याकरता पूर्ण तयारी कशी करायची ती आता आपण पाहणार आहोत. तर हे बघा, पहिले उंबरठ्यामध्ये आपण छान मस्त स्वच्छ करायचं आणि त्यानंतर उंबरठ्यावर पूर्ण माता राणीचे चिन्ह बनवायचे. आणि मी तुळशीमध्ये पण रांगोळी टाकलेली आहे आणि द्वारपर पण छान मस्त रांगोळी टाकून उंबरठ्यामध्ये पायाचे चिन्ह केलेले आहे माता राणीचे. आणि त्याची पूजा करायची आपल्याला. पहिले फुल अक्षत वगैरे टाकून पूजा करायची आहे. आणि दोन्ही पण दारामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे पहिले. त्यानंतर मी ही रात्रीच तयार करून ठेवली होती माताराणीची प्रतिमा. तर ही मागच्या व्हिडिओमध्ये मी कशी करायची ती दाखवली आहे, तुम्ही जरूर नक्कीच बघा की ही कसं काय तयार करायची ही प्रतिमा ती. तर मी नारळाला हळदी वगैरे लावून छान त्याचा आकार दिला आहे आणि नंतर मी एक छोटीशी नथनी घालून माताराणीची प्रतिमा तयार केली आहे. आता एका हे बघा, लोट्याला मी छान मस्त धागा बांधलेला आहे. आता त्याच्यावरनं आपल्याला स्वास्तिक बनवायचं आहे. तर स्वास्तिक बनवून मी चौरंगावर लाल कपडा टाकलेला आहे आणि लाल कपडा टाकून आता मी त्याच्यावर कलश ठेवणार आहे. तर कलशला छान सजवून घ्यायचं. त्यानंतर कलशमध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि पाणी टाकून मग त्याच्यामध्ये हळद, कुंकू, रोली, अक्षित वगैरे टाकायची आहे. आणि त्यानंतर मग टाकूया सुपारी टाकायची आपल्याला, सुपारी हळकुंड टाकायचं आहे आणि एक पैसा टाकायचा आहे. त्यानंतर दुपारीसुद्धा टाकायची आहे. आता नंतर आपण काय करायचं की एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याला लाल करायचे आहे आणि अक्षित लाल करून मग याचा आपल्याला अष्टकमल बनवायचं आहे. म्हणजे लक्ष्मी माता कमळावर बसलेली राहते ना, म्हणून आपल्याला याचा अष्टकमल बनवायचा आहे अक्षितचा. आणि या कमळावरच आपल्याला माता राणीला स्थापन करायचं आहे. तर आपण अशा प्रकारे कळस ठेवलेला आहे आणि त्यावर 5 प्रकारच्या डंडिया ठेवायच्या आहे किंवा पाच प्रकारच्या फुलाच्या आपल्याला पानं ठेवायचे आहे. त्यानंतर त्याच्यावर आपण नारळ टाकून एक छान लाल रंगाची किंवा गुलाबी रंगाची चुनरी लावायची आहे. आणि ह्या पूर्ण चौरंगाच्या भोवताल पण आपल्याला पूर्ण रांगोळी टाकायची आहे. त्यानंतर माताराणीला गजरा किंवा वेणी चढवायची आहे. तर माताराणीला वेणी खूपच पसंत आहे, म्हणून वेणी किंवा गजरा आपल्याला माताराणीला चढवणं बहुत जरुरी राहते. आता मी माझ्याजवळ ही प्रतिमा आहे पितळची, तर ते प्रतिमा पण मी ठेवली आहे लक्ष्मीजी की, आणि हे चांदीचा शिक्का आहे तो पण ठेवलेला आहे मी. त्यानंतर मी याच्यामध्ये अजून जे काही आहे आपलं ते ठेवायचं आहे. आता हे गणेशजी बनवली आम्ही, तर हे सुपारीचे गणेशजी बनवले आहे. त्यानंतर हरकुंड पण ठेवणार आहे त्याच्यामध्ये आणि लवंग सुपारी पण ठेवायची आपल्याला. तर त्या पानावर मी लवंग सुपारीसुद्धा ठेवणार आहे. अशा प्रकारे माताराणीचं पूर्ण स्वरूप तयार करायचं आपल्याला. त्यानंतर मी दुसऱ्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवले आहे आणि त्याच्यावर मी दीपक ठेवलेला आहे. तर या दीपकमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि दीपकला सुद्धा छान मस्त तूप टाकून सजवायचं आहे आणि नंतर आपण याला प्रज्वलित करणार आहे. तर दीपक प्रज्वलित करायच्या वेळेस आपल्याला 3 वेळा ओमचं आपल्याला उच्चारण करायचं आहे आणि 3 वेळा उच्चारण केल्यानंतर दीपक जाळायचे आहे. या प्रकारे दीप प्रज्वलित झाला म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला जे पण मोसमी फळे आपल्या घरी जे पण मोसमी फळं आहे ते फळ ठेवायचं आहे आणि ही पुस्तक आहे लक्ष्मी महात्म्यची, ही सुद्धा ठेवायची आहे. आता आपल्याला पूजा करायची आहे. तर पूर्ण याच्यामध्ये आपल्याला म्हणजे पाणी शिडकायचं आहे, म्हणजे आपल्याला स्नान करवायचं आहे पाण्याने. पाण्याने स्नान केल्यानंतर त्याच्यावर आपण चंदन, हळद, कुंकू सगळं काही अर्पित करूया. तर पूर्ण अर्पण केल्यानंतर आपल्याला फुलं चढवायचे आहे. तर माताराणीला तसं तर लाल रंगाचं फूल पुष्कळ पसंत आहे, पण मला यावेळेस लाल रंगाचं फूल मिळाला नाही, म्हणून मी झेंडूचे फुलं बोलवले आहे, गेंद्याचे फुलं. तर गेंद्याचे फुलं पण माताराणीला खूप पसंत आहे, म्हणून मी गेंद्याचे फूल चढवणार आहे. तर बघा, मी अक्षत वगैरे सगळं टाकले, हळदी कुंकू वगैरे सगळं लावलेलं आहे. आता मी सगळ्यात पहिले गणेशजीची पूजा आपल्याला सगळ्यात पहिले करायची आहे. गणेशजीची पूजा केल्यानंतर फूल वगैरे चढवायचे आहे आणि सगळ्यांना फूल वगैरे चढवून मग आपल्याला होमधूप वगैरे करायचं आहे. तर नमस्कार करून होमधूप वगैरे करायचं आहे. तर मी उदबत्ती लावणार आहे. त्यानंतर गणेशजीला दुर्वासुद्धा चढवायचा आहे. या प्रकारे दुर्वा चढवून हात जोडायचा आहे. त्यानंतर उदबत्त्या लावू किंवा धूपदीप लावायची आपल्याला.
धूप दीप लावून आपल्याला माता राणीच्या जवळ जी पण आपली मनोकामना आहे, जी पण इच्छा आहे, ती हात जोडून नमस्कार करून माता राणीचे आवाहन करायचं आहे आणि आपल्याला आपली मनोकामना म्हणायची आहे. त्यानंतर जे पण आपल्याजवळ शृंगाराचं सामान आहे ते पूर्ण शृंगाराचं सामान ठेवायचं आहे. आणि हा शृंगाराचा सामान पहिल्या गुरुवारी किंवा शेवटच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर मी पहिल्या गुरुवारीच ठेवला, याच्यामध्ये सामान ठेवायचं आहे. आणि हा सामान ठेवल्यानंतर हात जोडून मग आपल्याला माता राणीची जी कथा आहे ती कथा वाचायची आहे. आणि जो दूध आहे, दूध सगळ्यात प्रिय आहे माता राणीचं. आपल्याला एक वाटी दूध चढवायची आहे. तर दूध चढवणं खूपच आवश्यक असते. तर या माता राणीला दूध चढवून हे बघा या प्रकारे पूर्णपणे तयार करायचं आहे. आता आपण कथा वाचूया माता राणीची.
सुनिए सुनिए भक्ति सुनिए सुनिए ही लक्ष्मी व्रत की कहानी, गुरुवार की बृहस्पतिवार की कहानी। यह कहानी श्रवण करने से क्या लाभ होता है? दुख दरिद्र नष्ट हो जाते हैं, श्री लक्ष्मी की कृपा होती है, धन दौलत प्राप्त होती है, संतति दीर्घायुष्य होती है, मन की मुरादें पूरी होती है। श्री लक्ष्मी विविध रूपिणी है। लक्ष्मी के अनेक
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सरने मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय।
ओम जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता, तुमको निशदिन सेवत, तुमको निशदिन सेवत हरि विष्णु विधाता। ओम जय लक्ष्मी।
अशा प्रकारे आपल्याला कथा वाचून नंतर आरती करायची आहे. तर पहिले गणेशजीची आरती करायची, त्यानंतर लक्ष्मीजीची आरती करायची. नंतर आपण ही झाली सकाळची पूजा. संध्याकाळी आपण काही नैवेद्य लावायचं आहे. तर लक्ष्मीजीला गोड खूप पसंत आहे, तर तिच्याकरता काही गोड वस्तू बनवायची आणि त्याचा नैवेद्य लावायचा. तर मी माता राणीकरता गोड नैवेद्य म्हणून मी मलाईचे लड्डू बनवलेले आहे आणि ते चढवले आहे. तुम्हाला त्याची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही ही रेसिपी बघू शकता. आणि अशा प्रकारे पूर्ण पूजा समाप्त झाल्यानंतर जेवण करायचं आणि गायला नैवेद्य लावायचं. हे बघा, मलाईचे लड्डू चढवले आहे. तुम्हाला रेसिपी लागेल तर तुम्ही नक्कीच बघा. तर कसा लागला व्हिडिओ? तुम्हाला आवडला ना? जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि चांगला लागला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट करून नक्कीच सांगा.